नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. पाहता सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात येतं.
श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
आवाहनं समर्पयामि. नमां कुलदेवता नमां स्थानदेवता नमां ग्रामदेवता नमां वासुदेवता नमां पार्वती परमेश्वरा. शुभ नाम योगे शुभ करणे एवं गुण विशेष गणपती प्रीत्यर्थ सिद्धिविनायक देवता देवाय नमः. विश्वेश्वराय नमः. सर्वमंगल भव आवाहनं समर्पयामि. नमो मनोन्मनाय नमः. ओम गरभ्यो घोरभ्यो घोर घोर तरभ्यो सर्व सर्वभ्यो नमस्ते.
मोरया गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वटसिंदुराची, कंठी गळी माळ मुक्ता भराची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव मंगलमूर्ती, मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव समाधी काळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री काळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी या माता. स्वामी चरणाचे कायम, भक्त
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. कर्मधर्म त्यांचा झाला नारायण, त्यांच्याने पावन तिन्ही लोक. महाराज, पवित्र कुळामध्ये, पवित्र अशा देशामध्ये आपला जन्म झाला. खूप धन्यवान आहोत आपण की संतांच्या नंतर आपण जन्म घेतला.
नमस्कार, सतर्क इंडिया न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज आणि आज स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन आहे आणि आता आपण आहोत आपली सतर्क इंडियाची संपूर्ण टीम इथं आहे. कॅमेरामॅन असेल, संपादक असेल आणि मी स्वतः संतोषी जगदाळे, संपूर्ण सतर्क इंडियाची टीम इथं उपस्थित आहे. पाटण तालुक्यातील नाडे या ठिकाणी समर्थनगर क्रांतीनगरच्या बाजूला असलेलं हे समर्थनगर आहे. अनेक भाविकांची इथं सकाळपासून एक रांग आलेली होती दर्शनासाठी आणि नुकताच इथं जन्मसोहळा हा संपन्न झालेला आहे. सकाळपासून कीर्तन असेल, आरती असेल, विविध कार्यक्रमांचं अगदी आयोजन केलेलं आहे. स्वामींच्या प्रतिष्ठापना झालेल्या आहे. मूर्तीची संपूर्ण पंचक्रोशीमधून मिरवणूक काढण्यात आली होती. पाहू शकता इथं मी मुख्य गाभाऱ्यामध्ये आहे. स्वामींची सुंदर सोज्वळ मंगलमय अशी मूर्ती. आजचा हा स्वामी समर्थाचा प्रकट जन्म प्रकट सोहळा आहे. काय सांगा,
जी माझी सेवा आहे ते करतोय सगळी भाविकांना घेऊन.
कसं वाटतंय?
समाधान वाटते.
आपला वार्षिक कार्यक्रम आहे, त्याच्याबद्दल आपल्याला फार आनंद आहे आणि असाच काळ कायम चालू राहावा.
सेवेसाठी आपण उपस्थित असता, काय
शिवलिंग रामचंद्र माळे. सेवा करण्याचा धर्म आहे, सेवेकरी म्हणून काम करतो. स्वामींचा आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना मिळावा हीच अपेक्षा.
आपले काहीतरी समाजाला दाखवून देऊया. ही संतांची भूमिका आहे. सरसनी किंवा प्रकाश विषयसनी आमचे असते भाव विषय असतील किंवा सगळे असतील, कुटुंबासनी किंवा स्वामी समर्थ महाराजांनी तिने भरपूर आयुष्य द्यावे.
गावच्या सरपंच म्हणून काय सांगाल नलवडे मॅडम?
गावचे सरपंच म्हणून आमच्या गावी स्वामी समर्थाचे मंदिर म्हणून तीन वर्ष झाले आणि या मंदिरात नाडेगावच्या परिसरात स्वामी समर्थ भक्ती आणि भावाने इथं हजर राहतात.
हे कार्य संपन्न करण्यामागे मला वाटते एक ते दोन महिने हा सर्व बांधवांना झोप लागली नसेल की कार्य कसं पार पडते, पण सगळ्यात सर्वच त्यांनी स्वामी समर्थांच्या टाकला असणार आहे की तुझं तू पूर्ण करणार. जाणून घेऊया हे नारायण कुलावंताचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या प्रतिक्रिया. हा प्रयत्न असाच अविरत राहणार का?
माझं नाव सर्जेराव शंकर भिशे. माझे आजोबा आणि माझे वडील चुलते सांप्रदायिक भावनेचे होते आणि आम्ही संकल्प सोडला होता की स्वामीचं मंदिर बांधायचं आणि त्यासाठी आम्ही इथं जागा खरेदी करून
हा संकल्प किती वर्षापूर्वी सोडला होता?
आम्ही जवळ जवळजवळ साठ वर्षापासून संकल्प सोडला आहे आम्ही आमच्या लहानपणापासून. माझ्या गुरुने इथं होम केला. मी इथे छप्पन साली ज्ञानेश्वरी वाचली. हं आणि आम्ही संकल्प सोडला की इथं महारा हे हनुमानजीचं मंदिर आणि स्वामीचं मंदिर बांधायचं गुरुदत्तांचं, असा आम्ही संकल्प सोडला होता आणि त्याप्रमाणे इथे घडलं.
खूप आनंद होतोय. हा उत्सव किंवा ही पंचक्रोशी इथे जमते.
आम्ही स्वामी समर्थांच्या ज्या पादुका आहेत त्या दोन दिवसापूर्वी अगोदर आम्ही घरातले आमचे सदस्य, त्यामध्ये आमचे अविनाश आहेत, आमचा सचिन आहे, प्रदीप आहेत, या तिघांना आम्ही अक्कलकोटला पाठवलं आणि स्वामी समर्थांच्या पादुका तिथून दोन दिवसापूर्वी इथं आणल्या आणि इथं आणल्यानंतर त्या पादुकांचं आमच्या गावातील सर्व जी मंदिर आहेत, मग इथं सुवर्ण गणेश मंदिर असेल, तेलेवाडीवर परशुराम मंदिर असेल, आमच्या गावचं निनाईदेवी मंदिर असेल, विठ्ठल रुक्माई मंदिर असेल, आमचं पलीकडचं जे मंदिर आहे लक्ष्मी मंदिर आहे, दुर्गा मातेचं मंदिर असेल, या सर्व मंदिरातून या पालखीचं आम्ही गावभर सर्व प्रदक्षिणा करून नंतर या श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी हा कार्यक्रम होत असतो. सकाळी आठ वाजता सुरुवातीला आमची याच्या रूपाने अभिषेकानं सुरुवात होते. मल्हारपेठचे आमचे गुरु जंगम आहेत अशोक स्वामी, या अशोक स्वामींच्या शुभास्ते सकाळी पहिल्यांदा आमचा हा कार्यक्रम पार पडला. तो साधारणतः दहा वाजता होता. त्यानंतर आमच्याच गावचे हबप महेश महाराज यांच्याकडून आमचा कीर्तनाचा कार्यक्रम झाला. कारण आपणाला माहित आहे या नवविधा भक्तीमध्ये श्रवण ही पहिली भक्ती आहे आणि दुसरी आहे ती कीर्तन भक्ती आहे आणि कीर्तन रूपी हा आम्हाला त्यांचा पहिला वर्षी योग आला.
विलास बळीराम भिसे. तर आज हा कार्यक्रम जो झाला आमच्या इथं, त्याच्याबद्दल अत्यंत आनंद होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये बाकी ठिकाणी कुठेही मंदिर नाही.
छान.
आणि दुसरं म्हणजे आपल्या इथले जे आताचे जे सध्याचे मंत्री आहेत, हे राजकीय विषय म्हणून नाही, त्यांच्या आई सुद्धा इथं पारायण करण्यासाठी येत असतात. तोही आम्हाला फार मोठा आनंद होत आहे. तर या शंभूराज देसाई यांच्या मातोश्री विजया देसाई ह्याही येत असतात.
कोण? विजय देवी देसाई.
त्यामुळे फार मोठा आनंद होत आहे की आपल्या इथे स्वामींचं मंदिर आहे आणि स्वामी हे सर्वांसाठी आहेत. त्यांनी सांगून ठेवलेले आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
कसं वाटतंय?
बरोबर.
आनंद झालाय?
सुंदाबाई बळीराम भिसे.
स्वामी समर्थ. जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. सुंदाबाई बळीराम भिसे.
हम्म. आता वय वर्ष किती?
बहात्तर सत्तर वर्ष.
बहात्तर वर्ष. कसं वाटतंय आज कार्यक्रमामध्ये आलंय, देवांचं दर्शन, स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे?
मस्त मध्ये वाटतं, म्हणून मी इथं थांबली. इथं सकाळ ठावडा एका जागेवर बसली आहे.
हम्म.
हल्ले नाही, खिल्ले नाही, काय नाही.
छान.
मला माझ्या गणागोतात आनंद झाल्यागत झाला आहे.
आमचा कार्यक्रम सर्व भिसे परिवारातर्फे आणि कुल नारायण कुलवंत यांच्यातर्फे हा आनंदाचा भरपूर आहे.
नारायण कुलवंत म्हणजे त्यांच्या नारायण भिसे हे आमचे आजोबा होते आणि त्यांचा हा आतापर्यंत पाच मुलांचा तर पाच मुलांचा मिळून हा झालेला विस्तार होता. आणि त्यावेळेला आमचे आजोबा ब्रिटिश काळामध्ये सुद्धा एक प्रख्यात संस्कृत तज्ज्ञ होते आणि हा पूर्वंपार वारसा आम्हाला लाभलेला असून त्या आजोबांच्या ह्याच्यात ब्रिटिशांच्या विरुद्ध सुद्धा ते काही केसेस लढत होते.
ही परंपरा अशीच पुढे राहणार का?
अशी चालवणार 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 का ही परंपरा?
परंपरा राहणार, कायमच राहणार.
मी आजी सांगते त्यांची, ही परंपरा अशीच राहणार.
चांगलं काम करताना काही अडचणी येतात, बंधू अडचणी काही आल्या कारण त्या अडचणींना कसं तोंड दिलं? काय स्वामी समर्थांनी अडचणी येऊनच दिल्या नाही तर तुम्हाला.
नाही, तशा काय अडचणी आम्हाला जाणवल्या नाहीत. येऊनच दिल्या नाहीत.
आजचा दिवस सोडला तर वर्षाचे तीनशे चौसष्ट दिवस कसं काय, म्हणजे कसं प्लॅन नियोजन असतं इथे स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये, कसं सांगा? या आपण मंदिराचे पुजारी आहात, सांगा. नमस्कार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
स्वामी हम्म.
एवढंच की सकाळी साडेचारला उठतो, स्वामींच्या इथं आल्यानंतर देवपूजा तात्या आणि मी असतो. मला जसा वेळ मिळाला तसा मी करतो. आणि तिथून झाल्यानंतर रोज सकाळी माझी इच्छा आहे की सगळ्या लोकांनी माझ्या ह्या इथल्या परिसरातल्या की पहाटे चारला उठावं, अंगाला सवय वळण लागावं, ही माझी इच्छा आहे. आणि सगळ्यांनी स्वामी सेवेत यावं, कुठलाही बाकी माझी इच्छा नाही.
स्वामी समर्थांचं नाव दिवसाची सुरुवात नक्कीच प्रसन्नतेने सकारात्मकतेने होत असते, बरोबर? खूप छान कार्य आहे.
निशंक होई म्हणा, निशंक होई रे म्हणा, येणेच होत.
होय म्हणा, हे गाणं लावता सकाळी.
हा.
बालवृद्ध असेच ही पिढी असेच ही कार्य संपन्न करणार आहेत, यशस्वी करणार आहेत, तडीस नेणार आहेत. आणि या संपूर्ण महत्वपूर्ण लाईव्ह अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदम सह कॅमेरामन विशाल भिसेसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दर्शक. धन्यवाद.
जय जय.